नमस्कार, मी शेख मोहसिन. आपल्यासोबत बहिरूपी कलाकार आहेत, जे अनेक वर्षापासून आपली परंपरा जोपासत आहे. तर आज त्यांना भेटूया. नमस्कार.
नमस्कार.
जय हिंद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. कधीपासून आहे आपण?
आता ते बेपत्ता पोलीस आपल्या सासरा झालं डिलिव्हरी म्हणते, तर सासरा म्हणे तर बिनपगारी फुले अधिकारी त्यांना निरोप द्या म्हणे. तर सासरा झाला डिलिव्हरी जाते. सासरा डिलिव्हरी झाला, सासू म्हणे लग्न करायचं म्हणे, वळ कुठे? म्हणलं वळ बोलतो मी लग्नाचे. आता तुम्हाला गाड्या पाठवल्या बसायला, चिपटाची गाडी, सनकड्याची जोडी, उंदीर मामा धोरकरी, जायचं गाडी खाली बसायचं, लग्नाला चालायचं. आणि तुम्हाला हातगाड्या पाठवल्या बसायला, ते बुडून फुला खाली थांबून दिल्या. आता तुमच्या हाताने आता लग्नाची व्यवस्था करायची सासऱ्याची, तुम्ही धाब्यावर.
धाब्यावर, बरोबर.
आमच्या धाब्यावर.
हा.
आता हायवे रोडच्या गाड्या बोलवल्या आम्ही फुला खालून. आमच्या गाडी फुलाच्या याच्या हरभरा झाडाखाली उभा आहे.
हरभरा झाडाखाली.
हो, आमच्या हरभरा झाडे. तर तुम्ही जेवायची व्यवस्था करा. वरण ना जेवायचे, बाजरीची नुकती, गव्हाचं वरण, ज्वारीचा शिरा, शेंबडाची कढी, बेंडकेचं रायतं, चिलटाचे चटणी, मुंगळाची भाजी, शिदोरीचा भात, पुरणाच्या पोळ्या, लिंबूचा आमरस, माळकरला बोंबील, बामणाला झिंगे आणि आपल्याला मटण.
धाब्यावर.
तोंड बांधून जेवायचं, हात बांधून खायचं, पाणी प्यायला चाळणी, तोंड बसायला भीत, दातकोला मुसळ, जेवायला डाळ. आता सासू म्हणे तर लग्नाचे वर भरपूर येतील म्हणे बाया माणसं, तर त्यांना बहिणी व्हायला साड्या हेटात जरीच्यात, 9 थिगळाच्या, 12 काटाच्या, पालच्या वटाच्या, शंभल्या रंगाच्या, जिलेबीच्या बांगड्या 40 किलोच्या, नत्ती 90 किलोचे, पुतळ्या अर्धा किलोच्या, शेवटी 7 रुपयाचे. आता पब्लिक धाब्याच्या नंतर बाहेर आल्याच्या नंतर त्यांना थंड लागतात. आता यंदा सासऱ्याने घरात विहीर केली, चुलीमध्ये बोर घेतली आणि आपल्या धाब्यावर ऊस लावला 4 एकर पत्रावर खत कमी पडलं, शाबदान टाकला, तर आला ऊस हाताने पाठवला.
पत्रावर.
हो, गावा म्हशीला गाईला खायला. तर गाभण गाई देतो हाटलं चहा प्यायला मिठाचा.
बरोबर.
हो, चाळणी चहा ते भेटन, आपण कप बसेल, आपण चहा प्यायचे. तर ते तुम्हाला कपडे घेतले अजून लग्नामध्ये सासऱ्याच्या ताडपत्रीचा कोट, जरीची टोपी, बोंद्रेची जार, लाकडाचा बोट, कपडे शेवाळ टाकले चमाराकड, माप दिलं सासऱ्याचं, परसाच्या पाण्याची पॅन, बापाच्या पाण्याचं कोटचं. आम्ही बेपत्ता पोलीस स्टेशन आहे, बाळसंगी, खुलताबाद तालुका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
दिनकर लालचे शिंदे.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
दिनकर लालचे शिंदे.
रायफल आहे का आपल्या जवळ?
हा, रायफल आहे ना.
किती वर्षापासून करतो आपण हे?
आता ते गेल्या 7.5 वर्षापासून.
हो का?
हा.
हे आपली परंपरा किती वर्षापासून जोपासत आहे आपण?
परंपरा परंपरा म्हणजे खानदानी धंदा आमचा, भाऊ आमचा.
खानदानी बहिरूपी. हे आपला ID card, बहिरूपी फुलारी, जिल्हा औरंगाबाद. अच्छा.
बेपत्ता पोलीस स्टेशन.
बेपत्ता पोलीस स्टेशन.
बिनपगारी फुले आते गेले, जंगल पेटले पगार झाले चालले गेले.
तर हे आपण किती पिढी आहे आपली धंदे करणारे?
आमच्या वडीलची पुढे दुसरी दोन तीन पिढ्या झाल्या.
तीन पिढ्या म्हणजे पारंपरिक म्हणायला काय हरकत नाही. ओके.